अध्यादेशाची उद्यापासूनच अंमलबजावणी करा, मनोज जरांगेंची सरकारकडे विनवणी. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांच्या लढ्याला मोठं यश मिळालेलं असून जरांगे यांच्या सर्वच मागण्या मान्य केल्या आहेत. तसेच जरांगे यांच्या मागणीनुसार सगळे सोयरेबाबतचा अध्यादेश देखील काढण्यात आलेला आहे. दरम्यान आता या अध्यादेशाची उद्यापासूनच अंमलबजावणी करण्यात यावी अशी विनंती मनोज जरांगे यांनी सरकारकडे केलेली आहे. आज अंतरवाली सराटीत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. दरम्यान यावेळी बोलताना जरांगे म्हणाले की मराठा समाजाच्या ज्या कुणबी नोंदी नोंदी मिळालेल्या आहेत त्याच नोंदीच्या आधारावर मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारने सगळे सोयरेबाबत अध्यादेश काढला. मात्र या नवीन अध्यादेशानुसार जोपर्यंत किमान पहिला प्रमाणपत्र मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन अंतरवाली सराटी सुरूच राहणार आहे. त्यामुळे मराठा समाजाला परिपूर्ण आरक्षण मिळेपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आणि या शब्दावर आपण ठाम असल्याचं जरांगे म्हणाले. तर सरकारने उद्यापासूनच या नवीन अध्यादेशाची अंमलबजावणी सुरू करावी अशी विनंती जरांगे यांनी केली आहे.
आता थोडी राहिलेली राहिलेली म्हणजे झालीच, ती सुरूच झालं. आता फक्त आपलं म्हणणं असं, आता सगळं झाल्याच्या नंतर आंदोलनाचा पुढं काय? आपला आजच्या बैठकीत आपला आपला असा निर्णय तुम्हाला विचारू, जो कालचा अध्यादेश त्यांनी काढला सगळ्या सोयऱ्यांचा, त्याच्याबद्दल त्याची अंमलबजावणी होऊन ज्याची नोंद मिळाली त्याच्या नोंदीच्या आधारावर नोंद नसलेल्या सोयऱ्याला एक तरी त्या कायद्याच्या अंतर्गत त्या कायद्याच्या अंतर्गत एक तरी पत्र मिळावं तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवावं असं मला वाटतं. पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या लक्षात नसला तर कायदा पारित झालाय, त्यात काही दुमत नाही, पण हे आंदोलन आपण म्हणजे आपली समाजाची आपली फसवणूक होऊ नये किंवा सरकारने आपली पुन्हा फसवणूक करू नये. सरकार महत्वाचा नाही, आपल्याला आपला समाज महत्वाचा आहे. कायदा पारित केलाय पण त्यापासून मिळालं काय? नुसताच तो कागद राहू नये. सगळे सोयऱ्यांचा कायदा झाला पण फायदाच नाही झाला, त्याचा उपयोग काय? जसं की एक जून दोन हजार चार रोजी मराठा आणि कुणबी एक हे असा कायदा पारित झालेला, आता त्याला अठरा वर्ष झाले, त्याचा काहीही उपयोग झालेला नाही, काहीच. कायदा बनला तरी उपयोग नाही, मग तो केला कशा? त्यामुळं आपण आत्ता सावध येतो. गाफील राहणाऱ्याचं आंदोलन फसवतं. हे आंदोलन गाफिलातलं नाही. पाणी का पाणी दूध का दूध करतं, एका घावात दोन तुकडे केल्याशिवाय हे आंदोलन थांबत नाही, असं हे आंदोलन आपण कौतुक सुद्धा मराठा समाजाने केलं, ते तेवढं झालं, आता त्याच्यासाठी कौतुक केलं, पण त्या कायद्याचा उपयोग अंमलबजावणी होणार आहे का समाजासाठी?
तर त्याची होणार आहे. पण तोपर्यंत आपण बेसावध करायचंय. विजय उदाहरणार्थ इथून आणखीन दहा फुटावर आहे, इथूनच का झाला म्हणायचं आपण? दहा फुटावर जाऊन बघू ना, इतक्या लांबून कशामुळे म्हणायचं आपण? दहा फूट म्हणजे काय, तुम्हाला एक चार पाच पावलं पुढे सरकायला लागेल, हरकत काय तुम्हाला पुढे जाऊन बघायची. म्हणून या बैठकीचा निर्णय असा आहे की जो कायदा बनवलाय त्या कायद्यापासून ज्याची नोंद मिळाली, पुन्हा एकदा सांगायला, ज्याची नोंद मिळाली पण ज्याची नोंद मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे, ज्याची मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे. तर मग ज्याची मिळाली ज्याची मिळाली त्याच्या सोयऱ्याला यापासून फायदा झाला का, एक प्रमाणपत्र मिळावं आणि मग आंदोलनाच्या याबाबतची पुढं काय करायचा निर्णय घ्यावा असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
Bureau report, S B N Marathi, Jalna.